मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज आपण या रानामध्ये फिरत असताना आपल्याला या ठिकाणी एका पक्ष्याचं आपल्याला घरटं दिसलंय. तर हे घरट्यामध्ये त्यांचे अंडे आहेत. तर हे बघा, मी आज तुम्हाला या ठिकाणी त्यांची अंडी आणि हा कोणता पक्षी आहे मी दाखवणार. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडलाच तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, तुम्ही पाहू शकताय आता या ठिकाणी आपण आलेलो आहे. तर हे बघा, या झाडावरती या ठिकाणी ह्या पक्ष्याचं घरट आहे. तर आपण त्याला हात अजिबात लावायचा नाही, कारण त्या घरट्याला जर आपण हात लावला तर त्यामध्ये अंडी किंवा पिल्लं असू शकतात. तर आपण जर हात लावला तर त्या ठिकाणी तो पक्षी पुन्हा येत नाही, त्याच्यामुळे आपण त्याच्या घरट्याला हात लावणार नाही. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आता मी तुम्हाला या पक्ष्याचं घरट दाखवणार आहे. तर हे बघा, ते पक्षी आता या घरट्यामध्ये बसलेले आहे. तर मित्रांनो, आपण या घरट्यामध्ये पक्षी आहे ना, त्या घरट्याला आपण हात लावायचा नाही, कारण हात लावल्यानंतर या ठिकाणचा पक्षी कधीही परत या ठिकाणी बसायला येत नाही, त्याच्या अंड्यावरती किंवा पिलांपाशी कधी येत नाही. त्याच्यामुळं आपण त्या घरट्याला हात लावणार नाही. तर हे बघा, या ठिकाणी हा पक्षी या घरट्यामध्ये बसलेला आहे. मित्रांनो, हे बघा, हा पक्षी भोरेंडी म्हणतात ह्या पक्ष्याला. तर आता हे बघा, आपण या ठिकाणी आलोय तर या पक्ष्याला असं वाटलंय का आपण त्याच्या घरट्यातलं आपण त्याला हात लावले काय असं, त्याच्यामुळं हा पक्षी हे बघा या ठिकाणी आलेले आहे. बघा मित्रांनो, म्हणजे त्याचं किती त्याला या त्याच्या मुलांची याची किती काळजी आहे. बघा, ह्या ठिकाणी त्याला असं वाटलं की आपण या ठिकाणी त्याच्या घरट्याला हात लावतोय किंवा या ठिकाणी आपण त्याचं घरटं मोडायला आलो का असं त्याला वाटलंय. तर हे बघा, हे पक्षी डायरेक्ट तिथून या इथपर्यंत या ठिकाणी आलेले. हे बघा, याला मध्ये आम्ही याला भोरेंडी म्हणतो. हे बघा, बघा मित्रांनो, लगेच हा पक्षी या ठिकाणी कसं धावून आलेले बघा.
प्रत्येकाला आपल्या कुटुंबाची काळजी असते, तसंच या ठिकाणी या पक्ष्याला सुद्धा किती काळजी. तो या ठिकाणी लगेच धावून आलेले बघा, हे बघा. आणि या ठिकाणी हे घरटे, हे बघा, या ठिकाणी हे घरटे त्याचं, हे बघा त्याचं घरटे हे. आणि आपण या ठिकाणी हे बघा, या ठिकाणी घरटे आपण हा बघा, त्याची अंडी, हे बघा त्यांनी अंडी घातलेली आहेत या ठिकाणी. हे बघा त्याची अंडी आहेत, हे बघा या ठिकाणी, हे बघा ही अंडी आहेत. असं वाटले त्याला का आपण त्याची अंडी चोरून येतो काय, त्याच्यामुळे तो पक्षी लगेच धावून आलेले बघा. म्हणजे त्याला किती काळजी लागलेली आहे बघा. हे बघा, बघा या ठिकाणी कसा आवाज करतोय. तर आपण हे बघा त्याच्या गट्याला हात न लावता पाहतोय बघा.